नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 50हून अधिक गावांमध्ये अवैध धंद्यांचे उघडे आम साम्राज्य, पोलीस प्रशासनाचं दुर्लक्ष. उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 50हून अधिक गावांमध्ये सध्या खुलेआम मटका, जुगार, हातभट्टी, दारू, गांजा यांसारख्या अवैध धंद्यांचा धुमाकूळ सुरू असून पोलीस प्रशासन मात्र या सर्व गोष्टींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याची तक्रार अनेक ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्त्यांकडून व्यक्त होतीये. या काळ्या धंद्याची काळे कडून पैसे वसूल केले जात असल्याचं जोरदार चर्चा सुरू आहे. तसेच गुटखा व बेकायदेशीर वृक्षतोडीवर वसुलीसाठी वेगळ्याच पोलिसाची नियुक्ती केल्याची माहिती उघड होतीये. यामध्ये उमदी येथील विशेष म्हणजे यापैकी काही अवैध धंदे गावांमध्ये मुख्य चौका चौकात अथवा सार्वजनिक ठिकाणी सर्रास सुरू आहेत. युवक वर्ग या विघातक प्रवृत्तीकडे वळत असून अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त होत असल्याच्या घटनाही समोर येत आहेत. उमदी, संख, माडग्याळ, अंकलगी, करजगी, बोरगी, बेळडुगी, सोन्याळ, उटगी अशा अनेक गावांमध्ये सर्रास सगळ्याच गावागावात दिवस रात्र हातभट्टीची विक्री सर्रासपणे केली जात असून काही भागांमध्ये तर दारूच्या गाड्याही खुलेआम ये जा करत असल्याचं निदर्शनास येत आहे. गावकऱ्यांच्या मते पोलीस दलाला या सर्व गोष्टींची माहिती असूनही कोणतीही ठोस कारवाई केली जात नाही. उलट काही ठिकाणी पोलीस आणि अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये साठेलोटा असल्याच्या चर्चा गावागावात रंगत आहेत. मध्यंतरी सनमडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील गावकऱ्यांनी एकत्रित गावातील मटका व दारू धंदे बंद करण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुखांना भेटून निवेदन दिलं होतं. मात्र उमदी पोलिसांनी त्याला केराची टोपली दाखवली आहे. सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक पत्रकार व निवृत्त पोलीस अधिकारी या सर्वांनी एकत्र येत जिल्हा पोलीस अधीक्षक, उपविभागीय अधिकारी यांच्याकडे याबाबत लेखी तक्रार देण्याची मागणी केली आहे. दरम्यान जर तात्काळ कारवाई झाली नाही तर जनआंदोलन उभारण्याचा इशाराही काही सामाजिक संस्थांनी दिला आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन काय भूमिका घेणार आणि गावकऱ्यांचं विश्वासार्ह रक्षण होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.